मिरची टाका. तेवढं तरी टाका.
अयो आबा बाबा अयो.
टाकून घ्या थोडं मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं का? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकता तुम्ही, आता मी पोहे करणार आहे. आज रविवार आहे आणि मी पोहे करणार आहे आज.
नाही, मी करीन.
आणि नाच करते काय? नाच करते. ही बायको आहे, ही तर बायको. थोडस शेंगदाणे नीट करते आता आणि मी पोहे करणार आहे. तर कांदा बिंदा मी कापलोय. हे काय म्हणते याला? कोथिंबीर, मिरची, पोहे, शेंगदाणे.
कढीपत्ता घ्या ना त्यातला.
कढीपत्ता घ्यायचा का?
हम्म.
थांबा, कढीपत्ता घ्यायचा ना. कुठे आहे मग?
ते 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 दरवाजात.
ठेव का? ठेव.
ते त्याच्या खाली कॅरी बॅग.
तर काही मी आंघोळ करणार आहे पण.
तर कढीपत्ता घेतलाय आता. बघू आता कढीपत्ता काय.
पप्पा.
बस का एवढा?
धुवून घ्यायचं हा.
धुवायचं मीच?
हम्म.
मीच धुवू?
हम्म.
तुम्ही काय आहे खाता?
हम्म.
हा.
हम्म.
लय अवघड आहे. धुतला कढीपत्ता आता. कढीपत्ता धुतला. आता काय करू ग? गॅस चालू करू का?
हम्म.
येत तर काय नाही बाबा, तुम्हाला नुसतं मोबाईल विचारायला लागलात.
आता काय, आता तेल कुठे आहे का?
केटली.
केटलीत आहे का? हम्म.
दिसत नाही का मग?
दिसतंय ना.
अरे, दूध असेल का मग?
किती पोळ्या टाकू ग?
टाका ना दोन तीन.
तीन टाकायच्या का? तरी म्हणत तरी म्हणत तेल कसं काय उडतंय एवढं?
तीन साडेतीन टाका. चांगले बी पाहिजेत पोहे.
हा हे.
मम्मी पण.
चला, लय तेल टाकलंय आता मायंदो चार.
हम्म. ठेवा खाली.
खाली ठेवू का?
मसाला डबा घ्या.
हा, मसाला डबा पिल्लूला माहिती आहे.
तेल तापू द्या.
तेल तापू द्यायचं का? <laughs> तेल तापू द्यायचं आता. तेल तापल्याबरोबर कांदा आणि हे टाकायचं. मला माहित.
मोहरी तडतडाय टाका आधी.
हं?
मोहरी.
थोडीशी एक दोन टाकू का?
मोहरी तडतडाय टाका आणि ती वाजल्यावरच पुन्हा टाकायचं तडतडल्यावर.
आता मोहरी टाकली तडतडायला. तडतड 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 तडतड.
तड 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 तड. पप्पा, मी पण येईन पोह्या तुम्हाला.
तू बनवायचं, तू खाणार ना पोहे? ठीक.
कमाल.
आता काय टाकायचं? कांदा टाकायचा ना?
हं?
कांदा.
नाही.
हम्म.
मोहरी अजून तडतडली नाही.
हा, मग कांदा टाकायचा मोहरी तडतडल्यावर.
कांदा नाही टाकायचा.
हो.
मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा.
चुकीचं आहे ते कढीपत्ता करपत
आधी जिरे, मोहरी तडतडल्यावर जिरे टाकायची. जिरे टाकले की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला की मिरची टाकायची. मिरची टाकला कांदा टाकायचा.
नाही रे, हे चुकीचं आहे. कांदा तळत नाही लवकर, माहिती आहे का?
ते पकड कुठे? असं करायचं असतं हे तेल सगळं सारखं.
सांडीची ना अंगावर इकडे.
का?
वाजायली का मोहरी?
हो. आता काय टाकू?
टाका मोहरी.
मोहरी.
किती टाकली दिसते का ते? तुला दिसेल का तरी?
बास, लई नको टाकू.
किती भेटत हो तुम्ही हा?
हा मग.
तुमच्यापेक्षा मम्मी आहे.
आता काय टाकू?
जिरे.
जिरे टाकायची.
हम्म. टाका अजून. कढीपत्ता टाका.
आता
मिरची टाका. तेवढं तरी टाका.
अयो आबा बाबा अयो.
टाकून घ्या. थोडं मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं का?
हा, ते राहू द्या.
काय टाकू?
त्याला हलवू नका.
काय टाकू? करपाय लागलं ते.
कांदा टाका, कांदा.
आता घ्या लागले दोघंच.
बिहा लागलंय त्याच्या पोळायला मरणाचं ते तुला काय माहिती आहे?
अहो, मला पण, मी पण बटाटा करतो बघ. मी पण बटाटा करतो, मला काय नाही होत मग.
गे बाय बाबा.
तरी पण तेल टाकते.
इथं काय अवघड असतं लय. गा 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 गा.
करा चांगलं मिक्स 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 मिक्स.
हम्म?
हा, अर्ध पाडायच लागलं ते. अर्ध पाडायच लागलं ते.
गॅसला थोडं खाऊ घालायला.
गॅसला बी खाऊ घातलं पाहिजे, माहिती आहे तुला?
हा, करेक्ट.
आ.
बघा, पोह्याला खायलाच जावं आपल्याला काय करायचं?
न्यू नवीन टेक्निक आहे, लक्षात ठेव.
हा, ठीक आहे.
प्रेम्या, झाले पोहे, चल.
माझ्यासारखे पोहे तर करीत नाही माहिती आहे का?
हा, पाडून ना लहानपणापासून करत असतो.
माझ्यासारखे पोहे करत नाही माहिती आहे ना तुला पण? तिला तर
खाऊ द्या ना शेंगदाणा.
हा, तू शेंगदाणे टाका इकडे, मी करतो इकडे स्वयंपाक.
काय समजणार मग काय लागलं बाबा, शेंगदाणा नका टाकू. मला नाही आवडत शेंगदाणा नका टाकू.
कोथमीर द्या. कमी पडते का?
हम्म.
मीठ टाक.
नमक तयार टाक.
बाबा, एक एक.
सगळं तयार टाक व्यवस्थित. बस, आधी बी टाकलेलं आहे, खरं जाईल. पण माझ्या नावाला बोंबला जाऊन तुम्ही तुम्ही केले, तुम्ही केले.
बाबा, तिकडं नाही द्यायला बाबा तुमच्यासाठी. हा?
मी खाल्ला का?
असं नाही, असं नाही, तुम्ही कढी नका टाकू. कढी नका टाकू.
बरं बरं, चालतंय.
कढी किती मोठी लागते. आपल्याला कोणी बनवते?
जा बाळा, आता आंघोळ कर.
जास्त बोलायला लागला.
दुसरंच काय बी बोलायला.
मी शेफ आहे.
हळद टाक चल.
मी शेफ आहे, शेफ. मामा ना थांबा ना जरा, दम धरा ना. दम धरायला येत नाही का?
का?
भूक लागली रे.
हा, तू बनवतो पोहे? बरं.
हळद कमी नाही पडायची.
थोडीशी टाक, थोडीशी हळद कमी पडली जरा. ए, पडतात ना तिथनं.
ठीक आहे.
हात टाकला ना माझा. हा पिलू, पोहे कसे लागते आता बघायचं मी केलेले. हा.
हा, असं का?
करतो का?
हा, परत चला चला. हो, हा, टाका.
टाकू का? गॅस कमी करा.
गॅस
हा हा, थोडं थोडं खायला लागले ना.
सर तिथं सर पडकी नाही उडण.
उडू द्या.
अगं माय माय, मला नाही जमणार रे एवढं.
हलवा तेवढं.
अयो,
मग
खाली सांडले माय.
पडलं.
राहू द्या सारखं घालू होते आता.
काय येत नाही धड, थोडं काही येत नाही.
म्हणजे सगळं पोहे पर लय भारी झाले.
हा, मम्मीने सांगितलंय.
मी लय पोहे भारी केले.
तुम्हीच केलेत, तुम्हीच केलेत, अहो तुम्हीच केलेत ना, मी नाही माझं नाव लावित.
अरे, किती आहे?
सगळे पोहे मी गेले, शेंबुड्याची वारी आली. हे काय काय?
मी बाबा त्या समोर बसला आता.
अरे अवघड असतं पोहे बनवायचं बाबा, तुला काय माहिती आहे?
हा का?
हो. कांदा बिंदा कसा चिरला बघितला ना?
चिरलेलाच बघितला ना.
दिसतो कांदा कुठं? असं चिरला कांदा माहिती आहे ना?
हम्म.
त्याच्यासारखं नसतं माझ्याकडे काम, एकदम क्वालिटी वाज काम असते.
हा दादा, मग हलवा.
हा हा, एवढं नाही ना, मला दोन तीन माणसाचं बनवायचं, मला चार पाच माणसाचं नाही बनवायचं. पिलू खायचे का तुला? खायचे? हा हा, कसं आहे?
तुम्ही जा.
मी चालू ठीक आहे.
किती बोला?
तर मित्रांनो, आता लय चटकेबाज पोहे झाले कारण मी केलेत ना.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
पाणी वाजतंय काय हो?
कुठं?
तापलंय का?
पाणी तापलं असेल ना.
वाजलंय. हा. करा बंद.
प्रेम्या, उठ, आंघोळ कर पटकीन.
नाही, मी माझे कपडे काढले ते.
बरं द्या त्याला अर्ध, तवर ह्याचं तापतंय. घे बकेट अलीकडं. पेपरने धरा.
नाही तर लय गार पण आंघोळ करीत असतोस रविवारचं.
माझ्या कपाळाला बोला.
गप.
बाबा कपाळाला मला बघ.